ज्येष्ठ साहित्यिक ज वी पवार सर आलेत. आज आपण त्यांच्याशी थोडं आजचं जे दलित चळवळीचं जे वास्तव आहे त्या संदर्भात थोडंसं बोलूया. सर, आजची जी दलित चळवळ आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आजची जी दलित चळवळ आहे यात प्रामुख्यानं आज जी तरुण आहेत त्या तरुणांना अलीकडच्या काळामध्ये त्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून ते दुरावलेले दिसत आहेत. त्याचं कारण असं की 2014 पासून या देशामध्ये जे राजकारण सुरू झालं आहे हे राजकारण पैशाचं राजकारण आणि जातीयवादी धर्मवादी असं राजकारण. आणि या धर्म नाही म्हटलं तर प्रत्येक हिंदू माणूस हा आधी हिंदू असतो आणि हिंदुत्वाच्या बाजूनच तो जास्त असतो. जे आंबेडकरी समाजातले जे तरुण आहेत त्या तरुणांना सुद्धा आता त्यांनी बऱ्याच प्रमाणात विकत घेण्याचा प्रयत्न केला. रामदास आठवले सारख्यांच्यामुळे हे सगळे तरुण आता ते भाजप किंवा RSS यांच्या गळी लागलेले आहेत. त्यामुळे ह्या चळवळीला वरवर पाहता ती आता चळवळ ही नष्ट होत चालली असं वाटत असेल, परंतु या देशात बाबासाहेबांनी जो विचार पेरलेला आहे तो विचार आज जरी तो कोमेजल्यासारखा वाटला असला तरी तो कोमेजला नाही. या माती, ही जी माती आहे ती माती परिपूर्ण अशी माती आहे आणि याच्यामध्ये फुले आणि फुले बाबासाहेब आणि फुलेंचा विचार हा तरारून हडसर आहे. आज जरी ती थोडीशी क्षीण झाली असे वाटले असेल, परंतु ही थोडं पाठीमागं जाऊन एखादा बॉलर मोठ्याने तो गोलंदाजी करतो तसं किंचितशी थांबली असे वाटत असेल, परंतु उद्या मात्र याची गोलंदाजी ही भन्नाट होणार आहे असं वाटतं. म्हणजे आंबेडकरी चळवळ ही ला कुठल्याही प्रकारचं मरण नाही आणि ती कधीही या मातीतून निघणार नाही असं मला वाटतं.
2014चा विषय काढला. 2014 पासून देशामध्ये सत्तांतर झाले आणि तेव्हापासूनच मुख्यतः जी दलित चळवळ आहे त्यांना टार्गेट केलं जात आहे. आता तर असं झालंय की ते उपवर्गीकरणाचा विषय काढून जाती जातीमध्ये भेद करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या उपवर्गीकरणाबद्दल सर तुम्हाला काय वाटतंय?
हे म्हणजे शेड्यूल कास्ट मधल्या बाबासाहेबांनी 1935 जे राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या नंतर जो कायदा केला, ज्याला रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट म्हणतात किंवा 1935चा ऍक्ट म्हणतात, या ऍक्टमध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब अशा वेगळ्या प्रकारचे त्यांनी शेड्यूल म्हणजे याद्या तयार केल्या होत्या. आणि या याद्यामध्ये जे मागासलेले, जे ग्रंथापासून आणि मंदिरापासून दूर होते, ज्यांना हातात ग्रंथ घेता येत नव्हतं किंवा ज्यांना मंदिरात प्रवेश मिळत नव्हतं, असे जे सगळे लोक होते त्या सगळ्यांना बाबासाहेबांनी शेड्यूल कास्टच्या एका लिस्टमध्ये आणलं. आणि ही मंडळी सगळी जी शेड्यूल कास्ट म्हणून होती ती त्यात अनेक जाती पोटजाती, इतक्या प्रचंड पोटजाती आहेत, त्या सगळ्यांना जे रिझर्वेशन होतं ते रिझर्वेशन जो शिकेल, जो त्या एखाद्या पदासाठी पात्र असेल त्याला ती नोकरी मिळत होती. झालं असं की बाबासाहेबांनी 1924 पासूनच शिका हा संदेश दिला असल्यामुळे बौद्ध समाजातल्या लोकांनी बाबासाहेबांचं खेडं सोडा म्हटलं, शहरात आले, शहरात शिक्षित झाले आणि जी मिनिमम जी पात्रता होती ती पात्रता त्यांनी मिळवली. त्यामुळे साहजिकच शेड्यूल कास्टच्या जास्त जागा या कालच्या भागाला की आजच्या भावाला मिळाला असं त्यांचा आग्रह आहे. आणि त्याला कोणी अडवलं नव्हतं, शिक्षणासाठी अडवलं नव्हतं. आणि त्यांच्यापैकी अनेक जाती आहेत की ज्या प्रचंड प्रमाणात त्यांनी त्या आरक्षणाचा फायदा घेतलाय. उदाहरणार्थ चर्मकार, मातंग वगैरे त्या जातीने घेतलाय. परंतु या जातीमध्ये, खालच्या जातीमध्ये आपापसामध्ये झुंजवायचं कसं, दाणे टाकायचे आणि दोन कोंबड्याला सोडवायचं, तसं झुजवण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करत आहेत आणि हे निषेधार्ह आहे. आणि माझं त्या सगळ्या लोकांना, म्हणजे जे शेड्यूल कास्टमधले मातंग असतील, चर्मकार असतील किंवा आणखी आदिवासी, या सगळ्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ह्या भूलथापाला बळी पडू नका. बाबासाहेबांनी तुमच्यासाठी त्यांच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण जगला आहे, ते केवळ एका कुठल्या जातीच्यासाठी त्यांनी लढलेले आहेत. त्यामुळं या मुख्यमंत्र्याचा डाव आहे, हा डाव आपण सगळ्यांनी तो कोळून पाडला पाहिजे, त्याला जर शिकव दिले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्ही योग्य तो विचार करा आणि बाबासाहेबांच्याच मार्गाने चाला असं मी तुम्हाला सांगतो.
तर एक शेवटचा प्रश्न आहे. रिटायर्ड आपले सरन्यायाधीश गवई यांनी एक आता विषय काही दिवसापूर्वी एक स्वतःचं मत मांडलंय की ज्यांनी राखीव जागांमुळे ज्यांचा विकास झालाय त्यांनी स्वतःहून आता राखीव जागा सोडल्या पाहिजेत आणि नवीन पिढीला संधी दिली पाहिजे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांच्या वडिलांनी सगळ्या प्रकारच्या ज्या पदं आहेत ते सगळी पदं भूषवलेली आहेत. ते राखीव जागेच्या वरच सगळं त्यांनी केलं होतं आणि त्यामुळं त्यांनी सगळं मिळवलं. त्यावेळी त्यांना का वाटलं नाही की आता आपण हजार लाख 100 एकराची जमीन आपल्याकडे आहे, आपण सर्व दृष्टीनं लायक आहोत, आता आपण कुठल्याही प्रकारचं आरक्षण घेऊ नये असं त्यांना ते वाटलं नाही. ही सगळी भंपकगिरी आहे. आणि गवई हे जरी सरन्यायाधीश झाले असले तरी ते या देशातल्या जातीवादी लोकांचे हस्तक आहेत, त्यांच्या हातातलं बाहुलं आहे.
ज. वी. पवार सरांनी आपली रोखठोक मतं या ठिकाणी मांडलेली आहेत आणि याचा आपल्या पिढीने, युवकांनी गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. मी प्रमोद खरात, मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणे.